आमदार साहेब, मारता का तुम्ही आम्हाला अंजीर पठाण याच्यावरनं? आमचा जीव, आमचे गणपती आता टेम्पो पलटी आला नको माहित आहे, गणपती डायरेक्ट गणपती मोडला. काय करता तुम्ही?
काय करू सांगा आता?
आता गणपती मोडला आमदार साहेब, आता तुम्हाला बरं वाटतो का?
हो पण मग काय करू?
शिंदे साहेबांनी पहिले 80 करोड काय 80 करोड रुपये दिले, पण ते तर करत होतं ना काम. आता
80 करोड नाही, 350 करोड दिल्यात.
मग दिल्यात पण करत होता, गणपती मोडलाय, मग याचं हे कोण करेल?
अरे मग दिल्या तर तो सुप्रीमवाल्याला हे करा ना, सुप्रीमवाला कोर्टात गेले ना, त्याला कोण काय करेल?
हो मग तुम्ही आहेत ना ग्रामीणचे आमदार,
अरे बाबा मी आहे ना दादा माझे, पण
मग तुम्ही ग्रामीणचे आमदार, आम्ही शिंदे साहेबांना बोलू का?
काय
काय बाबा हे लक्षात देत नाही, हे बघा आमचे गणपती मोडले, शिंदे साहेब तुम्ही काय करता? तुमचं लक्ष नाही का भिवंडीमध्ये?
तर मला एक सांगा, आज मी तिथं याला गेलो कुठे कालेर कशेळी, त्या रस्त्याचा विषय झाला
हा हो, तुम्ही आज होलीमेरेला गेले, तुम्ही होलीमेरेला गेले, तुम्ही तुमची मुला, तुमची इज्जत मुलांनी केली नाही, विचार करा तुम्ही
कुठले.
होलीमेरेच्या ह्याच्यामध्ये. हो तुम्ही पण, तुम्ही कुठल्या रोडवर जात असाल ना, आज किती परिस्थिती खराब झाली, किती लोक मरतात, किती जनता मरते भिवंडीमध्ये.
त्याला मी काय करू मला सांगा आता, मी काय करू मला सांगा आता. मी माझा तर प्रयत्न चालू आहे.
काय प्रयत्न चालू आहे, तुम्ही लक्ष देत नाही. हो तुम्ही एक काम करा ना,
अरे तुम्हाला नाही माहिती यार, कसं काय तुम्ही बोलता मला समजत नाही.
बोलू का तुम्हाला काय करायचं ते?
मी माझ्या याच्यात मी माझा प्रयत्न चालू आहेत ना, का नाही?
मी बोलतो तुम्हाला काय करायचं, काय करायचं बोलतो.
काय? हा
ही ट्रॉफिक आहे ना, ट्रॉफिक ही दुसऱ्या रोडला वळवा ना, भिवंडीला हे करा, लोक आले मरतात मरतात, बोलायला शिक्षण घेत नाही तुमच्या मुला.
हा हे मग आज तो विषय, आज तो ट्रॅफिकवाल्याचा विषय झाला ना, तर ते 9 ते रात्री 9 असं सकाळी 9 बंद होईल, रात्री 9 वाजता चालू होईल.
म्हणजे
ट्रॅफिकचा विषय ना, तर रात्री 9 वाजता चालू होईल, सकाळी 9ला ती बंद होईल.
हा हा ठीक आहे,
आता लोकांच्या गणपती आले तर त्याच्याकरता ते सर्व हे नियोजन करायला लागतो ना त्यांना बसून.
लोकांचे गणपती नका बोलू, बोला का तुम्ही आपले गणपती आल्यात असं बोला.
अरे पण सर्वांचे, माझ्या पण इथे गणपतीच आहे ना,
हा
लोकांचे तर गणपती, माझ्याकडे तर लोकांना पण आहे, लोकांकडे पण आहेत.
तुम्ही एक रुपया का तुम्ही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना तुम्हाला 70 कोटी रुपये दिले, ते काय केले तुम्ही?
70 कोटी नाही, आता 350 कोटी रुपये दिल्यात. पण मी काय करू त्याला? तो ठेकेदार तिथं हे करतो, त्याला मी काय करू?
मग ठेकेदारावर निलंबित करा ना.
ठेकेदारला कसं निलंबित करता येईल?
आता
तो का आपल्या बापाचं बांधलेलं आहे?
मग का कामं करत नाही साहेब, का कामं करत? तुम्हाला चौथ्यांदा आमदार व्हायचं आहे ना, तर तुम्ही एक काम करा,
अरे दादा माझ्या, मी माझं तर आता मी त्या ट्रॅफिकवाल्यांची मिटिंग लावली, सर्वांची मिटिंग लावली, तर रस्ते खड्डे भरण्याची पण मिटिंग लावली.
हा
त्याला काय करू मला सांगा आता. आता तो टेंडर त्याने काढलाय, तो कोणतरी ठेकेदार घेईल आणि चालू करेल. आता त्याला थोडे दिवस अशी कळ काढायलाच लागेल.
भले आम्हाला मग तिथं आम्हाला लक्ष द्यायला लावा ना, आम्हाला पगार द्या, आम्ही राहतो.
अजून काय बोलू?
चालेल चालेल, तसं करतो मी. हा.
मी काय सांगतो, हॅलो.
हा हा.
प्लीज मेहरबानी करा. पोरं बाला आमचे मरल्या, आता एक्झाम चालू होणार आहे गणपतीनंतर. ते पोरं बालांचा जर हे झाला तर तुमच्या आणि तुम्हाला लोक शिव्या देतात साहेब, की शपथ देतो.
हे पाऊस जर का थोडा थांबला ना तर पावसात त्याच्यात करता येईल ना काहीतरी. आता तो पाऊसच थांबत, आता 5-6 दिवस झाले पाऊसच चालू आहे. आता ते PWD वाल्यांना मी बोलवलं, ते खड्डे भरा.
हा.
आता ते म्हणतो साहेब पाऊस थांबल तर भरू ना, कसा हे करू सांगा.
आता 2 दिवस पाऊस नव्हता, मग ते भरले का नाही?
भाऊ पाऊसच चालू आहे ना, आज पण किती पाऊस पडत होता बघितलं का?
आता तुम्हाला सांगतो, एक आंबाडीला आपल्याच गावातला टेम्पो पलटी झाला ना, त्याला पलटी झाला, गणपतीचा मणका उडवला, तर तुम्हाला फोन.